श्री स्वामी समर्थ. प्रत्येक संकट हा एक प्रश्न असतो आणि त्याचं उत्तर आहे ते स्वामी. जेव्हा संकट येतात तेव्हा ती फक्त वेदना देण्यासाठी नाही, तर ती आपल्याला काही शिकवण्यासाठी, आपली परीक्षा घेण्यासाठी आणि आपल्या श्रद्धा जागवण्यासाठी येतात. संकट म्हणजे एक प्रश्नच असतो. तू कुणावर विश्वास ठेवतो? तुझी श्रद्धा किती खोल आहे? तू पळतोस की लढतोस? अशा वेळी स्वामी समर्थ महाराजांची आठवण ही उत्तरासारखी असते. कारण स्वामी म्हणजे समाधान, स्वामी म्हणजे विश्वास, आधार आणि अढळ श्रद्धा. जेव्हा काहीच मार्ग सापडत नाही तेव्हा जय जय स्वामी समर्थ ही हाक मनोमन घेतली की एक अनामिक शांतता आणि सामर्थ्य अंतर्मनात उतरते. हीच कृपा आहे स्वामींची. स्वामी भक्ताला कधीच एकटं सोडत नाही. ते संकटाच्या रूपानं आलेल्या प्रश्नाचं उत्तर स्वतः बनवून प्रकट होतात. संकट कसंही असो, आर्थिक, मानसिक, कौटुंबिक किंवा शारीरिक, स्वामींच्या नामस्मरणानं ती परिस्थिती बदलते किंवा त्यातून जाण्याचं बळ मिळतं. म्हणून भक्तासाठी स्वामी म्हणजे केवळ देव नाही, तर संकटावर मात करण्याचं उत्तर आहे. जीवनात किती प्रश्न येवोत, जर उत्तर स्वामी असेल तर तो प्रश्न संपल्याशिवाय राहत नाही. स्वामी समर्थ हाच सर्व प्रश्नांचं एकमेव आणि अंतिम उत्तर आहे. श्री स्वामी समर्थ.